बदलापुरातील सुप्रसिद्ध चित्रकार सचिन जुवाटकर यांनी एका अनोख्या प्रयोगाद्वारे कलाप्रेमींना थक्क केले. त्यांनी काही अशी चित्र रंगवली आहेत ज्यांचे रंग बदलत्या प्रकाशानुसार बदलतात. या चित्रांमध्ये जुवाटकर यांनी सोने, चांदी, तांबे, अष्टगंध, हळद, काळी हळद, गुलाबांच्या फुलांचा अर्क, कमळाच्या फुलांचा अर्क अशा नैसर्गिक रंगांचा वापर केलाय. चित्रांवर पडणाऱ्या प्रकाशानुसार त्यांचे रंग बदलतात आणि त्यामुळे चित्रांमध्ये एक अनोखी चमक निर्माण होते. अंतरंगी रंगलेले या शीर्षकाखाली मुंबईत या चित्रांचं प्रदर्शन आयोजित केलं जाणार आहे. 9 ते 15 एप्रिल या कालावधीत नेहरू सेंटर, वरळी येथे हे प्रदर्शन पाहता येणार आहे. या प्रदर्शनात प्रकट लक्ष्मी, आदी गणपती, श्रीकृष्णसोबत संघसखा, छत्रपती शिवाजी महाराज अशा एकूण 15 चित्रांचा समावेश आहे. गेल्या वर्षभरापासून जुवाटकर यांनी या चित्रांसाठी तयारी केली होती. कलाप्रेमींसाठी हे चित्र नक्कीच एक वेगळा आणि अविस्मरणीय अनुभव असणार आहे. Bureau report, 3D news, Badlapur.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.